बँकेने केलेली आहे.
आज सर्वसाधारण सभा लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची पार पडते आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा अहवाल आम्ही सगळ्या सभासदांशी शेअर केलेला आहे. आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने गेले अनेक वर्ष ह्या भागात जिल्ह्यामध्ये शेतकरी असेल, सहकार क्षेत्र असेल, पगारदार पतसंस्था असतील, ह्या सर्वांनाच पतपुरवठा करून त्यांच्या जीवनमानामध्ये लागेल तसा पतपुरवठा करून त्यांचं जीवनमान उंचवण्याचा काम केलेलं आहे. एक कल्पवृक्ष म्हणून आम्ही आमच्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे बघत असतो. आणि आज जर बघितलं की राज्यामधल्या ज्या नामांकित जिल्हा मध्यवर्ती बँक असतील पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि आपल्या मराठवाड्यातली एकमेव लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक अशी आहे की महाराष्ट्रामध्ये दुष्काळी भाग जरी आपला असला तरी अतिशय चांगल्या पद्धतीचा अहवाल आणि चांगल्या पद्धतीचं कामकाज त्यांनी केलं आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की आज आपली लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ह्या आठ हजार कोटीच्या व्यवसायाच्या टप्प्यावर पार पडलेला आहे. जवळपास साडेतीन नऊ तीन हजार नऊशे कोटीच्या आमच्याकडे ठेवी आहेत आणि जवळपास एकशे बावीस पंचवीस कोटीचा आमचा नफा ह्यावेळेस आम्ही दाखवलेला आहे आणि निव्वळ नफा बहात्तर कोटीचा ज्या जिल्हा बँकेला झाला आहे. आज आपण पाहिलं की सगळ्या सभासदांनाही त्यांचा लाभांश वाटप करण्यात आला. गतवर्षीपेक्षा ह्या वर्षी आम्ही त्याच्यामध्ये वीस टक्के वाढ करू शकलो. आणि मला खऱ्या अर्थानं सगळ्या आमच्या चेअरमन आणि सगळ्या कर्मचाऱ्यांचे आभार मानावे लागतील की त्यांच्यामुळं आमची लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची कर्ज वसुली नेहमीच ही पंच्याण्णव टक्क्याच्या वर राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळं ह्या भागातला शेतकरी जरी कर्ज घेत असेल तर तो वेळेत नियमित परतफेड करतो आणि बँकेच्याही व्यवसायामध्ये तो आपला हातभार लावतो. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून त्यांना जे काही पतपुरवठा असेल, कर्ज पुरवठा असेल, पीक कर्जच नाही पण जोडधंद्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही आता प्रयत्न करतो आहे. ड्रॅगन फ्रूट असेल, रेशीम शेती असेल, हार्वेस्टरच्यासाठी लोन असतील. आजही मागणी झाली की सोयाबीनचे हार्वेस्टर, म्हणजे फार्म मेकॅनायझेशनमध्ये जे तरुण पोरं पुढं येऊ पाहतायत त्यांना देखील जिल्हा मध्यवर्ती बँक येणाऱ्या काळामध्ये ते स्वतःच्या पायावर उभे राहतील असे अनेक उदाहरणं आम्हाला तयार करायचे आहेत. एक उदाहरण सांगायचं तर गतवर्षी आम्ही जे हार्वेस्टर पुरवठा करू शकलो, जर एक कोटीचं हार्वेस्टर असतं आणि त्या हार्वेस्टरच्या मालकाचा आज व्यवसाय त्या कारखानदारीच्या माध्यमातून शहाण्णव लाख प्रति त्याची उत्पन्न झालेलं आहे. मग त्याचा जो खर्च वजा जो असेल पण शहाण्णव लाखापर्यंत तो पोहोचलेला आहे. आमची आशा आहे की लातूरच्या भागातला तरुण हा करोडपती झाला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आणि शेतकरी लखपती झाला पाहिजे. ह्या भूमिकेतून आम्ही काम करत आहोत आणि चांगल्या पद्धतीच्या योजना आम्ही आणल्यात. सभासदांनी सगळ्यांनी एका मताने आमचे सगळे ठराव पार केले आणि आम्हा सर्वांना सभेचा आशीर्वाद मिळाला.